हडपसर, मुंढवा, केशवनगर आणि मांजरी या भागात प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. हडपसरकर नागरिकांच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रवास करताना तासनतास आपला वेळ ट्रॅफिकमध्ये त्यांना वाया घालवावा लागतोय. प्रशासनाला याबाबत वारंवार सूचना देऊन देखील प्रशासन कोणतेही ठोस असा निर्णय घेत नाहीये. त्यामुळे महात्मा फुले चौक मुंढवा इथे शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली हजारो शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. रास्ता रोको केल्यानंतर काही शिवसैनिकांनी आंदोलनस्थळी एक रुग्णवाहिका आणून कशा प्रकारे या वाहतूक कोंडीमध्ये एखाद्या रुग्णाचे प्राण जाऊ शकतात याचा जिवंत देखावा प्रशासनाला दाखवून दिलाय. तसेच आंदोलनस्थळी बोलताना शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणालेत की येथील स्थानिक नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सामोरं जात आहेत. संपूर्ण हडपसर हे वाहतूक कोंडीच्या विळख्यात सापडले. पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला यासंबंधी निवेदन देऊन देखील याविषयी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कोणतेही नियोजन केलं जात नाहीये. त्यामुळे पुढील 8 दिवसात केशवनगर मांजरीचा अंडरपास करण्याचा निर्णय महानगरपालिकेच्या बैठकीमध्ये घेण्यात आला नाही तर आयुक्तांच्या कक्षाला टाळं ठोकू अशा पद्धतीचा इशारा देण्यात आला.
हडपसरमधील नागरिकांना हडपसर गाव असेल, गाडीतळ असेल, फातिमानगर असेल, सत्सनगर असेल, या सर्व भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीतून नागरिकांना समोर जावं लागतं. या मुंढव्या चौकात बी अनेक वर्षापासून इथल्या नागरिकांचं मागणी होती की आम्हाला 1.5-1.5 2-2 तास या चौकामध्ये थांबावं लागतं. आता त्यांनी सांगितलं रिक्षा असू तर चालत जावं लागतं. म्हणजे किती गंभीर परिस्थिती या चौकामध्ये निर्माण झालेली आहे. 1 ते 1.5 तास या चौकामध्ये प्रत्येक नागरिकाचा वेळ वायाला जातो. म्हणून अनेक वेळा इथल्या स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली की लवकरात लवकर या ठिकाणी अंडरपास झाला पाहिजे, रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. त्याचबरोबर केशवनगर चौक ते मांजरी ह्या रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. त्याच्यात येणारा अतिक्रम असेल, त्यात येणारी घरं असतील, त्या घरांचा मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. कारण तुम्ही मांजरीवरून निघाला तर या चौकात यायला सुद्धा 1.5 तास लागतो. कधी ट्रॅफिक झालं तर 4-4 तास नागरिकांना या ठिकाणी अडकावं लागतं. म्हणून या सर्वांचं लक्ष वेधण्यासाठी प्रशासनाने केलेलं दुर्लक्ष प्रशासनाला जाग यावा म्हणून आज आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने, हडपसर मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी चौकामध्ये आंदोलन केलेलं आहे. आताच अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेबांचा फोन आला की उद्याच्या उद्या या सर्व गोष्टीवर संबंधित अधिकाऱ्याला बोलून त्याच्या तोडगा काढून लवकर लवकर या भागामध्ये ज्या काही समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.